मोसंबी पाणी.
चला मंडळी, या बाई पेरू हे का?
एक पेरू कोण खाण्यात आहे ते कशी?
एकच पेरू आहे. धरा तिथे. तर नमस्कार मंडळी, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. तर मंडळी पाहू शकता, आम्ही आता मी चाललो इकडं याला स्वातीला घेऊन चाललो वावरामध्ये. आता ती जाणार चालली कापसाला, तर म्हणलं तिला गाडीवर नेऊन सोडू का, वावर लांब आहे जरा ते, तिला वावरामध्ये नेऊन सोडतो. हे पा, हे आदित्य पण याला संग, आता त्याला पण घेऊन जातो. आता गाडीवर बसलोच आम्ही, आता निघालो चाललो वावरामध्ये. तर मंडळी आपण आलेलो आहे पा वावरामध्ये. आता या वावरात कापूस याचाच आहे, इथं वावर आहे या स्वाती,
हा ते कापूस यायचं आता.
इथं याचं जे काही ह्या इकडं पलीकडून आहे पा, बाया काही इकडं पलीकडून जायले.
तिकडं पलीकडून बी तिकडं कापूस येतो राहिल्यात काही. सगळ्या बाया पुढं आले, मी मागं राहिले आज एकटीच. त्याच्यामुळे माझं मला गाडीवर आणून सोडले ना, नाही तर गाडीवर काय म्हणे कोणी आणून सोडा ना. बाया कोण आता राहिले तर मग मी इथं याचं तर एकूण एकूण नाही फुटलं का, एकूण फुटलं नाही.
ह्या वावरातलं पण याचं वाटतं कापूस आहे ना. हां हां हां.
एवढं झालं का आज आणि उद्या होऊन जातं ना.
आता इथून पहा मंडळी, या बाई इथून आलो आपण गाडी घेऊन.
हा गाय नाही पण
आणि आता हे गायरान आहे पहा इथं समोर, या इथं गायरान आहे,
मोसंबी आहे, जांभा आहे तिथं.
हे पाहू शकता तुम्ही, हे गायरान आहे. आणि आता इथून आता इथून आपल्याला जायचं पाच आतमध्ये. तुम्हाला दाखवतो आता पुढं पुढं किती लांब आहे वावर. हे पाहू शकता मंडळी, आता असा रस्ता आहे, ते इकडून वावरामध्ये चाललो आम्ही.
ते म्हणे ते झालं उद्या यायचं कापूस, आता पुढच्या वावरामध्ये या म्हणे.
ते आता पाहिलं तिथं उद्या यायचं का.
ना उद्या यायचं म्हणते झालं. पेरू घ्यायचे का?
या बाई पेरूचं झाड आहे मंडळी, पाहू शकता तुम्ही.
विचार नाही वाटतं पण पडशील फार, पडशील पडशील.
पिकलेलं नाही पेरू, कच्चेच आहे, कच्चेच आहे अजून पेरू पिकलेलं नाही आहे.
हे बाई एक एक दिवस
आहे का स्वातीला एक पेरू दिसला पहा,
जाई ना ते आली पण ते पुढच्या थांबले
हे इथं पुढे हे, हा ते
दर्याशी थैली दोन मिनटं. मला इकडं टाईम राहिला मला. म्हटलं आता परत पर्यंत नाही हात नाही परत नाही याला.
घे इकडं सरक,
तुमचा हा पा तुमचं पुरला मग आता पुरायला बारीक आहे का?
बारीक आहे ते.
अरे पाणी
चला मंडळी, या बाई पेरू हे का,
एक पेरू कोण खाण्यात आहे ते कशी?
एकच पेरू आहे. धरा तिथे माती किती.
आधी त्याचं काही नाही काही नाही अंगाला खातं पुशी ते मातीचे पडलं शंकर बाहेर बरं का.
हा
आपल्याच माहिती.
आपली तर जास्त ना
हा माहिती.
चल भाऊ चल.
ते तिला जसं उशीर झाला, बाया पुढं निघून गेल्या, मग तिला आलं सोडायला मी आता, नाही तर बाया बरोबर येत राहते स्वाती पण. पण आज उशीर झाला. आता एवढ्या वावरामध्ये ये एकटीला यायचं म्हणल्यावर भी वाटतं जरा.
हम्म देवाडता नाही इकडे लांडगे डुकर आहेत मोठे मोठे.
आमच्या इकडे लांडगे डुकरं आहेत, रानडुकरं,
पुढे पाय पुढे पडतात.
त्याच्यामुळं मग तिला घेऊन आलो मी गाडीवर आता.
आणि चल.
तर मंडळी पाहू शकता तुम्ही, हे अशी एवढी अडचण आहे पहा. असं कापूस गिपूस फुटलेला आहे, त्याच्यामुळे ते एकटीला यायला ते म्हणे मला भी वाटते बाबा, तुम्ही नेऊन सोडा. <clears throat> ए तसं नको म्हणलं, चल बाबा तुला नेऊन सोडतो.
हे सांग तुम्हाला हे नाही.
असा कापूस फुटलेला आहे मंडळी आपल्या इकडे पाहू शकता, चांगलं कापूस आहे. तुरीचे हे नाही, हम्म असा रस्ता आहे, कशी हिंमत लागेल हिची एकटीची यायला, त्याच्यामुळे तिला घेऊन आलो मी संग.
हम्म मी सासू आहे ना.
म्हणलं मी येतो संग. आता बाया पुढे गेल्या, गेल्या जेवण करायला थोडं उशीर झाला होता, तर म्हणलं चल मी तुला नेऊन सोडतो. पाहू शकता माग पाठीमागं बी तुम्ही कसं आहे. तर मंडळी आलो तर आपण इतक्या लांब, आता अजून बी बाकी दर्शक. आता इकडे गाडी गिडी यायला काही चान्सेस नाही मंडळी, गाडी आणू शकत नाही आपण वावरामध्ये. हे पहा चांगले लगत दाट सरकी नाही, चौकून पाहू शकता तुम्ही. हे का ए तोंडाला लागेल ते सरकीची, दमन चल.
कोणाला लागून रे.
हम्म तर मंडळी पाहू शकता इथं सोडले आता स्वातीला.
नाही ना ज्योती ताई नाही आले अजून. मी यांना सांगितलं मला नेऊन सोडा म्हणून मी आलते.
जाय मग, हो फोन लाव संध्याकाळ टायमाला.
हा फोन लावते मी. होते माझ्या सरळ बरोबर तुम्हाला ते वाटत बरोबर
आता मी बराबर जातो आता, चल.
बरोबर जसं आपण आलो तेच वाटत तुम्ही जात सुधारणार नाही बरं तुम्ही.
हा हा
चालतं.
आता तिला नेऊन सोडले तिथं त्या याच्यापाशी, पाहता मला दिसत असेल तिथं.
तिथे विहीर आहे, ती विहिरीपाशी डिप्पी गिप्पी आहे, तिथे सोडले तिला. आता आता चाललो आम्ही घरी. आता आम्हाला बाहेर निघता निघता टाइम लागणार आहे. <laughs> रस्ता पण ध्यानात राहत नाही अशा सरकीमध्ये. हे का हाताला धर रे भाऊ. आता दिवसभर अशा उन्हामध्ये बायाला कापूस याचा लागणार आहे. गावाकडे म्हणलं ते असंच काम आहे मंडळी. तर व्हिडिओला आमच्या व्हिडिओला नक्कीच सपोर्ट करत राहा मंडळी. तर मला असेच फॅमिली घरगुती व्हिडिओ बघायला भेटते. आता एवढी अडचण आहे इथं, मोसंबीचे झाडं, काही तुरीचे झाडं आहे, तुरीचे तुरीचे पाटे पण लावले काही काही इथं ठिकाणी पाहू शकता तुम्ही. हे काय घेतो रे? आता एवढ्या अडचणीमधून एकट्या माणसाला, बाया माणसाला यायला भेटत भेवच वाटतंय मंडळी. त्याच्यामुळे जरा मी सोडायला आलो, मग त्यांना वावर सोडला तर तिला <clears throat> तिथं बाया होत्या तिच्या सोबतीने, गावातल्या बाया होत्या काही, तिथं कापूस गिपूस येत लागले. त्या पुढं आल्या होत्या, तिला उशीर झाला होता, त्याच्यामुळे मी म्हणलं बाबा चल तुला नेऊन सोडितो. आता तिला सोडलंय, आता चाललो होतो आम्ही. आता आलो जवळजवळ गाडीजवळ, आपली गाडी या इथं लावली होती पहा, हे इथं पलीकडून बाहेर गाडी लावली होती आपली. <clears throat> चल आदित्य म्हणतो काय झाड आहे बाबा, पप्पा सगळे पाय गुता लागले. <laughs> काय होतं रे?
सगळे पाय गळायला लागले तिथं.
हा सरकीमध्ये मग ते सरकी लय उच आहे, मग डोकं इतके लय उच आहे ना.
हम्म.
चांगले कापस येईल मंडळी. आता आता बायाची म्हणजे रोज मंदिरी चालू आहे, चालू झालेली आता. हे बा आलो आपण इथं परत आता त्या ठिकाणी. हे झाडाचं पेरू काढायचं मंडळी आपण जायच्या वेळेस. हे पाहू शकता हे झाड आहे, ते पेरू लागलेले पण कच्चेच आहे काही काही पेरू. हे काही पाहू शकता तुम्ही, पेरू लागलेले काही कच्चे पेरू. चल भाऊ आधी
हम्म?
हे इथं पण चांगला बार लागले पेरूचं, पण कच्चे पेरू आहे. आलेलो आहे पहा मंडळी आपण. हे त्यांचा हे त्यांचं वावर आहे, ते ज्यांच्याकडे जायले कापसाला त्यांचंच वावर आहे. पण इथं म्हशी हे पाहू शकता तुम्ही. इथं बैलगाडी, या बैलगाडीमध्ये आले ते बाया. आणि ही विहीर आहे पहा, हे का चांगलं पाणी गिनी त्याला पण. हे असं वावर गे- इथं पलीकडून गाडी गिडी लावली आपली. हे ढोरं जनावरे. आता हे शेतामध्ये इथं कोण नाही, म्हणजे इथं ते म्हणले उद्या कापूस वेचून घेऊ आपण या बाजूला. आता तिकडे चालू आहे कापूस वेचणं. ही गाडी गिडी आपण आता चालू. तर मंडळी आपण आलेलो आहे आता गाडीपाशी. ये बाई गाडी गिडी आता आदित्य दमला चांगला तिकडे चालू चालू. ते म्हणते काय रस्ता होता पप्पा येऊ. आता जाऊ घरी आपण आता. जय हिंद, जय महाराष्ट्र.